नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम दिव्यांग बांधवांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे, आनंदाची बातमी आपण म्हणूया, कारण बऱ्याच खोट्या दिव्यांगांना आता पकडलं जाणार आहे. होय, आता जे खोटे दिव्यांग आहेत म्हणजे जे प्रमाणपत्र काढतात, बऱ्याच ठिकाणी असं होतं की दिव्यांगांच्या नावावरती खोटे वैश्विक ओळखपत्र UDID काढून किंवा कुठलंही डिसॅबिलिटी काढून योजनांचा लाभ घेण्याचा जो प्रकार आहे तर तो महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर चाललेला आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे की याच्या आधी बरेच प्रकरणं झालेले आहेत, पूजा खेडकर असेल किंवा इतर बऱ्याच लोकांचे असे प्रकरणं झालेले आहे. एक उदाहरण म्हणून आपण त्यांचं नाव घेतलेलं आहे. तर महत्त्वाचं हे सांगायचं आहे की यावरती आता आळा बसणार आहे. होय, कशा प्रकारे सरकारने आता काय पावले उचलली आहेत, यापुढे काय करणार आहेत याविषयीची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपण दिव्यांग असाल आणि अशाच महत्त्वाच्या दिव्यांगांविषयीच्या माहितीसाठी आपल्याला जर अपडेटेड राहायचं असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशीच अधिकृत आणि खरी दररोज माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर बघा, आत्ता एक सरकारची मीटिंग चालू आहे. सरकारने एक परिपत्रक काढलेलं आहे आणि त्यांनी त्या परिपत्रकामध्ये प्रामुख्याने UDID card या संबंधीचे विषय घेतलेले आहे आणि त्याची मीटिंग जी आहे तर ती आता चाललेली आहे. आता मी व्हिडिओ जेव्हा रेकॉर्ड करतोय तेव्हा ती मीटिंग चालू आहे आणि बॅकग्राऊंडला आपण जो आहे तर तो व्हिडिओ देखील रेकॉर्ड करत आहे. तर याच्यामध्ये प्रमुख कुठले मुद्दे आहेत तर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता की यामध्ये प्रामुख्याने जर बघायचं झालं तर कुठले मुद्दे आहे तर बघा, प्रामुख्याने जो पहिला मुद्दा आहे तो आहे अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे बोगस व संशयित दिव्यांग प्रमाणपत्र हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. इथे तुम्ही बघू शकता हे जे पत्रक आहे जे आपण स्क्रीनवरती तुम्हाला दाखवत आहोत. तर बघा, प्रामुख्याने या पत्रकामध्ये काय सांगितलेलं आहे, महोदय, राज्यातील दिव्यांग व्यक्तींना देण्यात येणाऱ्या वैश्विक दिव्यांग ओळखपत्र म्हणजेच UDID संदर्भात जे आहे तर ते खालील नमूद मुद्दे अनुषंगाने महासचिव दिव्यांग कल्याण यांचे जे आहे तर ते त्यांच्या अध्यक्षतेखालील जे आहे तर ती बैठक दिनांक 3 तारखेला होणार आहे असं दिलेलं आहे आणि त्यापुढे मुद्दे दिलेले आहेत. तर बघा, ह्या बैठकीविषयी सविस्तर दिलेलं आहे की ही बैठक कशाविषयी होणार आहे आणि त्यासंबंधीचे मुद्दे देखील इथे देण्यात आलेले आहेत. आता प्रामुख्याने आपण मुद्दे पाहूया, अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आहे. तर पहिला मुद्दा आहे तो बघू शकता तुम्ही की प्रालंबित म्हणजे जे बाकी आहेत, ज्याला आपण प्रलंबित वैश्विक दिव्यांग ओळखपत्र UDID card जिल्हा काय जिल्हा निहाय म्हणजे जे प्रालंबित आहे, म्हणजे जे अद्याप लाभार्थ्यांपर्यंत पोहोचलेले नाही किंवा जे पेंडिंग दिव्यांग प्रमाणपत्र आहेत, UDID card आहेत, त्याविषयीचा पहिला जो आहे तर तो पॉईंट दिलेला आहे. त्यांनी दुसरा विषय दिलेला आहे प्रात्यक्षिक कालावधी. प्रात्यक्षिक कालावधी म्हणजे काय, तर तुम्हाला UDID card मिळतं तर ते बऱ्याच लाभार्थ्यांना बरंच उशिरा मिळतं, तर त्यामध्ये सुधार कसा करण्यात येईल किंवा त्यामध्ये काही बदल करायचे का या विषयाची देखील चर्चा होणार आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे अत्यंत महत्त्वाचा, तपासणीसाठी वेळ. जे दिव्यांगांची तपासणी होत असते तर ती बऱ्याच जे खोटे दिव्यांग आहे प्रामुख्याने यांची तपासणी लगेच केली जाते, एका दिवसात त्यांना वैश्विक ओळखपत्र दिलं जातं. तर या वेळेमध्ये त्यामध्ये हॉस्पिटलमध्ये असणाऱ्या मशीन असतील किंवा जे एम्प्लॉई आहेत, जे डॉक्टर आहेत, तर अशा व्यक्तींना देखील आता कदाचित चेंज करू शकतात किंवा त्यांना जे आहे तर ते अधिक सक्तीचं केलं जाऊ शकते, म्हणजे चांगली तपासणी करा असं देखील आता केलं जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे बोगस दिव्यांग प्रमाणपत्र जे आहेत तर ते लाभार्थी यांच्याविषयी देखील आता कठोर पावले उचलले जाणार आहे. ही बैठक झाल्यानंतर पुढे काय होईल ते आपण तुम्हाला सांगणार आहोत, परंतु सध्याला आता बैठक चालू आहे आणि याविषयीची कल्पना आम्हाला मिळाली होती आणि त्या अनुषंगातून आता तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ येतोय. 2 वाजता ही जी आहे तर ती बैठक चाललेली आहे. त्यानंतर वैश्विक दिव्यांग ओळखपत्र म्हणजेच UDID card व आधार कार्ड एकत्रीकरण, याला आपण म्हणतो आपल्या भाषेमध्ये बघा प्रामुख्याने याला आपण काय म्हणत असतो तर eKYC, डिसॅबिलिटीची जी eKYC आहे UDIDची ती, तर ती कशी सोपी होईल, लाभार्थ्यांना ते कसं करता येईल, लगेच कसं करता येईल, या सर्व विषयांवर यामध्ये चर्चा केली जाणार आहे आणि अधिक सोपं केलं जाणार आहे. त्यानंतर आयुष्यमान भारत जे आहे योजनेत दिव्यांग व्यक्तींसाठी आयुष्यमान भारत कार्ड वाटप, म्हणजे जे आयुष्यमान भारत जे योजना आहे तर त्या योजनेअंतर्गत दिव्यांगांना आयुष्यमान भारत कार्ड कसं वाटप केलं जाईल या विषयावर देखील चर्चा आणि या विषयावर देखील जे आहे तर ते सुधारणा केल्या जाणार आहे. वैश्विक दिव्यांग ओळखपत्र म्हणजेच UDID card देताना येणाऱ्या अडचणी हा देखील एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे की हे जे UDID card तुम्हाला मिळतं तर ते देत असताना बऱ्याच अडचणींना सामोरं जावं लागतं. बऱ्याच दिव्यांगांचं ॲड्रेस इश्यू येत असतो, बऱ्याच दिव्यांगांना ते लवकर मिळत नाही, जरी UDID card काढलं तरी ते घरापर्यंत पोहोचत नाही आणि त्यांना लाभापासून वंचित राहावं लागतं. तर या सर्व गोष्टींवरती या मीटिंगमध्ये आता विचार केला जातोय आणि यामध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. आणि यामध्ये सर्व जे मुख्य लोकं आहेत, जे दिव्यांग कल्याण विभागाशी आहेत किंवा जे आरोग्य विभाग आहेत, अशा सर्व लोकांना इन्व्हाइट जे आहे तर ते प्रामुख्याने करण्यात आलेलं आहे. तुम्ही दुसरं परिपत्रक बघू शकता, ज्या परिपत्रकामध्ये प्रामुख्याने कोणकोणत्या हॉस्पिटल्सला इन्व्हिटेशन पाठवलेलं आहे. तर यामध्ये माझ्याकडे जे सध्या लिस्ट आहे तर त्यामध्ये प्रामुख्याने 23 ते 24, 21 हॉस्पिटल, सॉरी 22, 21, 22 हॉस्पिटलला, 22 हॉस्पिटलला जे आहे तर ते सांगण्यात आलेलं आहे. 22 मोठमोठ्या हॉस्पिटल्स नाही म्हणूया, मोठमोठ्या ज्या गव्हर्नमेंटच्या ज्या शासकीय काम करणारे जे विभाग आहेत, 22 विभाग आहेत. जसं जे जे झालं, मुंबईमध्ये जे जे हॉस्पिटल आहे जे दिव्यांगांना योग्य ते ट्रीटमेंट करून UDID card देत असतं. त्यानंतर पुढील हॉस्पिटल टिळक हॉस्पिटल आहे. असे बरेच ठाणे महानगरपालिकेचं हॉस्पिटल आहे, वरळीचे जे कार्यालय आहे, त्यानंतर हाजी अलीला एक कार्यालय आहे जे दिव्यांगांसाठी काम करत असतं. अशा सर्व कार्यालयांना जे आहे तर ते 22 कार्यालयांना इन्व्हिटेशन जे आहे तर ते येणार आहे आणि ही बैठक येणार आहे म्हणजे आता चालू आहे आणि ही बैठक निश्चितच दिव्यांग व्यक्तींच्या आयुष्यामध्ये काही ना काही बदल घडवून आणेल आणि दिव्यांगांना लवकरात लवकर जे आहे तर ते न्याय मिळवून देणार आहे. महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आता हे दिव्यांग जे आहेत तर ते फर्जी दिव्यांग म्हणजे जे खोटे दिव्यांग आहेत तर अशा दिव्यांगांची संजय गांधी निराधार योजना देखील आता बंद केली जाणार आहे. परंतु हे दिव्यांग जेव्हा लाभार्थी जेव्हा सापडेल म्हणजे जेव्हा ते सिद्ध होईल तेव्हा त्यांच्यावरती नक्कीच कारवाई केली जाणार आहे. कारण दिव्यांग मंत्रालयामध्ये तुम्हाला माहिती आहे की तुकारामजी मुंडे यांच्यासारखे आपल्याला ज्येष्ठ आणि यांच्यासारखे कर्तबगार व्यक्ती दिव्यांग मंत्रालयाला लाभलेले आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती आता दिव्यांगांची जी आहे तर ती कसून तपासणी केली जात आहे आणि जे खरे दिव्यांग आहेत अशाच दिव्यांगांना आता लाभ जो आहे तर तो योजनांचा दिला जाणार आहे. त्यामुळे आपल्याला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, जर आपल्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. जर तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन माहितींचा आढावा दररोज हवा असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.